हिंमत असेल तर वीर सावरकरांची महानता सांगणारी 5 वाक्य शहजाद्याकडून वदवून घ्या. हे माझे नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी काँग्रेसला आव्हान आहे. वीर सावरकरांबद्दल 2 चांगले शब्द आपण बोलू शकत नाही का, असा सवाल पंतप्रधान मोदींनी विरोधकांना कल्याणच्या सभेत विचारला. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी सभेत कोणते मुद्दे हायलाइट केले, सभेमुळे मुंबईत मोदी मॅजिक कशी दिसली, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सर्वात आधी कल्याणमध्ये मोदींची सभा झाली त्याबद्दल जाणून घेऊ. कल्याणमधील पंतप्रधान मोदींची सभा ही प्रामुख्यानं कपिल पाटील, श्रीकांत शिंदे यांच्यासाठी असल्याचं लक्षात आलं. यावेळी श्रीकांत शिंदे आणि कपिल पाटील यांना विजयाची हॅट्रिक करण्यासाठी मतदारांनी मतदान करावे असे आवाहन मुख्यमंत्री eknath shinde यांनी केले. या सभेत पंतप्रधान मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीला नमस्कार केला आणि आनंद दिघे यांना शब्दसुमनांनी श्रद्धांजली वाहिली. तसंच कल्याणमध्ये राष्ट्र कल्याणासाठी आशीर्वाद मागण्यासाठी आल्याचंही मोदी म्हणाले. या सभेत पंतप्रधान narendra modi यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. सुरुवातीलाच मोदींनी वीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला खडेबोल सुनावत ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला शहजाद्याकडून सावरकरांबद्दल 5 महानतेचे वाक्य वदवून घेण्याचे खुले आवाहन दिले. तसंच इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये याकूब मेमनच्या कबरीला सजवले जाते आणि दुसरीकडे राम मंदिराच्या निमंत्रणाला नाकारले जाते अशी टीकाही पंतप्रधान मोदींनी केली. कल्याणच्या सभेत मोदींनी मुंबईकरांच्या मुद्द्यांना हात घातला. मुंबईकरांच्या प्रश्नांना दिल्ली दरबारी सोडवण्याचे आश्वासन दिले. दहशतवाद, सुरक्षा आणि अन्य मुद्द्यांवरही प्रभावी मुद्दे त्यांनी मांडले. तर दुसऱ्या बाजूला घाटकोपरमध्ये पंतप्रधान मोदींचा रोड शो झाला. भाजपचे ईशान्य मुंबईचे उमेदवार mihir kotecha यांच्या प्रचारासाठी हा रोड शो झाला असला तरी नरेंद्र मोदींच्या रोड शोसाठी घाटकोपरच का निवडण्यात आला असा प्रश्नही अनेकांना पडला. यामागे कारण म्हणजे घाटकोपर हा सर्वसाधारणपणे मध्यावर्ती मतदारसंघ आहे. पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगरांना जोडणारा दुवा म्हणून घाटकोपरकडे बघितलं जातं. इथल्या गुजराती आणि मराठी बहुल भागातील मतदारांना प्रभावित करणं हा सुद्धा एक उद्देश असल्याचं बोललं गेलं. तसंच या रोड शोमुळे mihir kotecha यांच्या उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघासहित मुंबईतील 5 मतदारसंघ जोडले जातात. पियुष गोयल लढत असलेल्या उत्तर मुंबईतील दहिसर, ravindra waikaraंच्या उत्तर पश्चिम मुंबईतील जोगेश्वरी आणि ujjwal nikam यांच्या उत्तर मध्य मुंबईतील साकीनाका अंधेरी आणि दक्षिण मध्य मुंबईतील राहुल शेवाळे यांच्या मतदारसंघातील चेंबूर गोवंडी हा भाग जोडला जातोय. या परिसरावर मोदींच्या रोड शोचा प्रभाव दिसून आला. तसंच घाटकोपरचा विचार केला तर गुजराती आणि मराठी मतदारांनी हा मतदारसंघ प्रभावित आहे, त्यामुळे या भागाची निवड रोड शोसाठी करण्यात आली होती. तरी मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघात गुजराती विरुद्ध मराठी मतदार अशी फूट पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र मोदींच्या या रोड शोवर पडलेली मराठमोळी छाप पाहता ठाकरेंचा हा प्रयत्न मोदींनी केवळ एका रॅलीतून हाणून पाडल्याचं दिसून आलं. आपल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी मोदी मैदानात उतरल्याचं चित्र मतदारांनी पाहिल्यानंतर ठाकरेंच्या या फूट पाडून मते मागण्याची खेळी आता अयशस्वी ठरणार आहे हे लक्षात येतं. यावेळी उत्साहाचं वातावरण, मोदी-मोदीचा जल्लोष आणि जय श्रीरामच्या घोषणा देत मुंबईकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत केलं. नाकात नथ, नऊवारी साड्या अशा मराठमोळ्या वेशात आणि पारंपरिक साज आणत महिला वर्गानंही मोदींच्या रोड शोची शोभा वाढवली. मोदींच्या चाहते वर्गानंही त्यांच्यासाठी आणलेले शुभेच्छा संदेश उंच झळकावले. अशोक सिल्क मिल, घाटकोपर पश्चिम ते घाटकोपर पूर्व येथील पार्श्वनाथ जैन मंदिरापर्यंत रस्त्यावर दुतर्फा मोदींची एक झलक पाहण्यासाठी गर्दी जमली होती. काही ठिकाणी थाळीनादाने मोदींचं स्वागत झालं तर महिला वर्गानं मोदींचे औक्षण करून स्वागत केले. मोदींच्या रॅलीत नोकरदार वर्गही उत्साहाने सहभागी झाला. साधारणतः मोदींच्या रॅलीची वेळ ही सायंकाळी नोकरदार आणि चाकरमान्यांच्या घरी परतण्याची वेळ होती. मात्र कामावरून घरी जाणारा युवा वर्गही मोठ्या संख्येने यात सहभागी झाला. याच दरम्यान एका चित्रफलकानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. घाटकोपरच्या सकल हिंदू समाजातर्फे मेरी चौखट पे चल के आज मेरे प्रधान आए हैं, बजाओ ढोल स्वागत के, मेरे देश के प्राण आए हैं अशा आशयाच्या चित्रफलकाने लक्ष वेधून घेतलं होतं. रामलल्लांच्या मंदिर विराजमानाचे फोटोही संपूर्ण रॅलीत झळकवण्यात आले होते. घाटकोपरच्या चिंचोळ्या रस्त्यांवर जिथे जागा मिळेल तिथे मोदींची एक झलक पाहायला मिळावी यासाठी गर्दी जमली होती. मोदींच्या रॅलीचा एक क्षण मोबाईलमध्ये टिपता यावा यासाठी प्रत्येकाची धडपड पाहायला मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींची वाढत चाललेली लोकप्रियता, जनतेचे प्रेम पाहता येत्या 2 दिवसातील मोदींच्या सभेने वातावरण पूर्ण ढवळून निघण्याची ही सुरुवात आहे. मुंबईकरांनी मोदीमय मुंबईचा हा फक्त टीजर पाहिला. इंडी आघाडीने निर्माण केलेले वातावरणातील एक मळब दूर झटकण्याचा पुरेपूर प्रयत्न मोदींनी केला. या रोड शोमुळे mihir kotecha आणि मुंबईतील इतर सर्व मतदारसंघात मोदी मॅजिक दिसून येईल हे निश्चित. तसंच मोदींच्या सभेमुळे मतांची टक्केवारी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. अटल सेतू, mumbai मेट्रो, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, मुंबईचं सुशोभीकरण, रेल्वे सुविधांवर भर, रेल्वे स्थानकांचा विकास, वंदे भारतच्या वाढत्या फेऱ्या, रुग्णालय आणि सुविधा या भाजपच्या जमेच्या बाजू ठरतील. त्यामुळे मोदींची मॅजिक यंदा मुंबईतील मतदानाचा टक्का वाढवू शकते. तसंच याचा फायदा महायुतीतील उमेदवारांना होऊ शकतो हे निश्चित. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.